शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि वागळे विभाग प्रमुख एकनाथ अनंत भोईर यांचा वाढदिवस ठाण्यातील वागळे इस्टेट येथील जय भवानी नगरमध्ये अतिशय उत्साहात साजरा झाला. येऊरच्या स्वामी विवेकानंद बालकाश्रमामध्ये मुलांसमवेत केक कापून मुलांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसंच यावेळेस प्रभागातील शेकडो दिव्यांगांना धान्य वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन श्री एकनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतनं करण्यात आलं. श्री एकनाथ भोईर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार रवी फाटक, शिवसेना जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, विभाग संघटक हेमंत पवार, उपशहर प्रमुख माजी महापौर अशोक वैती, परिवहन समिती सभापती विलास जोशी, माजी सभापती श्री देवीदास तळके, परेश तळके, समाजसेवक हेमंत पमनानी यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री एकनाथ भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तुम्ही सकाळपासून पाहता विविध उपक्रम जे वाढदिवसाच्या निमित्ताने आपण जनमानसाला काय देऊ शकतो, जनसामान्याची काय सेवा करू शकतो, जनसामान्याला काय अपेक्षित आहे, अशा प्रकारचे उपक्रम करून आपण हा वाढदिवस साजरा केलेला आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना जवळजवळ 3000 ते 3500 ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्री वाटप केला. 500 ते 600 अपंगांना आपण खाद्याचे किट आणि छत्री हे वाटप केलं. या लोकउपयोगी जे काही आपण लोकांना करू शकतो अशा प्रकारचा या ठिकाणी संकल्प करून हा वाढदिवस साजरा केलेला आहे सर्व कार्यकर्त्यांनी. त्याच्यामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, ज्यांनी जे माझ्याबरोबर नियमितपणे खांद्याला खांदा लावून काम करत असतात त्या कार्यकर्त्यांनी हा खरा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी स्वतःचा वाढदिवस साजरा करणं हे मला स्वतःलाच हे नाही, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी हा वाढदिवस आम्ही साजरा करत असतो. तसा जर वाढदिवस साजरा करणं म्हणजे खरं एक दिवस वर्षाचा आपला वर्ष कमी होतो आपल्या जीवनातला, परंतु लोकांना काय आपण देऊ शकतो, लोकहिताची काम काय करू शकतो, लोकांना काय उपयोगी पडू शकतो, या आपण या ठिकाणी आपण आज या लोकउपयोगी कार्यक्रमातनं हा वाढदिवस साजरा झालेला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.